भिवंडीत नालेसफाई कागदावर गटार तुडुंब भरलेल्या. नियमित येतो पावसाळा व त्यानंतर सुरू होते कोट्यवधी रुपयांची नालेसफाई. त्यासाठी पावसाळ्यापूर्वी नालेसफाई सुरू होते. भिवंडी शहरात पाच प्रभाग समितीमध्ये नालेसफाईसाठी वेगवेगळे ठेकेदार नेमण्यात आले. यासाठी दोन कोटी बावीस लाख रुपये खर्च करण्यात आलाय. तर अंजूरफाटा ते वंजारपट्टी नाका या शहरातील मुख्य रस्त्यांवरील गटार सफाईसाठी स्वतंत्र अठ्ठावीस लाख रुपये खर्च करण्यात आले. असं असतानाही या रस्त्यांवरील नालेसफाई झाली नसल्यानं पालिका प्रशासनाचे दावे फेल ठरत आहेत. शहरातील मुख्य रस्त्यांवरील गटार स्वच्छता न झाल्यानं रस्त्यावरील सखल भागात पाणी जमा होण्यास सुरुवात होते. रस्त्यालगत गटारीवर अनेक अतिक्रमण झालं असल्यानं या गटारांची स्वच्छता होत नाहीये. त्यामुळे या ठिकाणी गटार नालेसफाईसाठी केलेला खर्च वाया जात असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट अनिल गजरे, भिवंडी. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.